ये पब्लिक है, सब जानते है. जेव्हा जनताच रस्त्यावरती उतरते तेव्हा जनता ही सत्ता सगळी उलथून पालथून टाकते. याचंच मूर्तिमंत उदाहरण आता नेपाळचं आपण पाहत आहोत. इतका भ्रष्टाचार, इतका भ्रष्टाचार, त्यांची सत्ताधाऱ्यांची लेकरं जगभर लक्झरी लाईफ जगत होते, पण नेपाळच्या त्या तिथल्या नेपाळकरांना जे लाईफ जगावं लागत होतं हे सगळं त्यांना कळालं आणि त्या सगळ्या गोष्टीचा भ्रष्टाचार सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे आला. तेव्हा त्यांनी सोशल मीडिया बंद केला. सोशल मीडिया बंद केला म्हणून रस्त्यावर उतरले, त्यांनी गोळीबार केला. गोळीबार केल्यावर त्यात सगळी भर पडली आणि संपूर्ण नेपाळचे लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी संसदच पेटवून दिली. इतकंच केलं नाही तर पंतप्रधानाच्या पत्नीची सुद्धा त्यांनी जाळून हत्या केलेली आहे. असं म्हणतात ना, जेव्हा आक्रोश होतो, जेव्हा जनता रस्त्यावरती उतरते तेव्हा ती काय करेल सांगता येत नाही. आणि हे संपूर्ण नेपाळ पेटत होतं, धुमसत होतं, जळत होतं, तेव्हा जग पाहत होतं. तेव्हा तिथले लोक, सत्ताधारी लोक पळत होते, जीव वाचवत होते. यातून एक लक्षात आलेलं आहे, जे सत्ता गाजवतात ना त्यांना ती सत्ता लाजवते, लाजवतेच नाही तर त्यांना पळ काढायला लावते, हे नेपाळकरांनी दाखवून दिलंय. यातून बोध जगाने घेतलेला असेलच, जगातल्या सत्ताधाऱ्यांनी घेतला असेलच असं म्हणायला हरकत नाही आहे. असं व्हायला नको होतं, कारण शेवटी ते वेगळा मार्ग होता, पण जनतेनं हा मार्ग निवडला आणि यातून एक धडा शिकवण्याचा प्रयत्न केला. तो जगातल्या अनेकांनी धडा शिकलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.